मी म्हणत असतो, महाराष्ट्र एक असं राज्य आहे, इतर राज्याला भूगोल आहे, उत्तर प्रदेश आहे, हिमाचल प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, तामिळनाडू आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, पण भारतामध्ये एकच असं राष्ट्र आहे की ज्याला महा प्लस राष्ट्र असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहेत की छत्रपती शिवरायांच्या पावन झालेल्या भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय. ख्रिसमसच्या सुट्ट्या महाराष्ट्रातली अनेक लोक करत असतात, पण परवा प्रत्येक वेळेस आम्ही ख्रिसमसच्या सुट्ट्याला छत्रपती शिवरायांच्या तीन ते चार किल्ल्याला भेटी देत असतो. गेल्या तीस वर्षापासून अखंड हे चालू असतं. पन्हाळा ते पावनखिंड मोहीम आमची जुलैमध्ये असते, त्यामुळे क्वचितच काही वेळेस वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये देखील आम्हाला सामील होता येतं. काही वेळेस झालो, पण काही वेळेस आम्हाला पन्हाळा ते पावनखिंड ही जी मोहीम आहे ती सातत्याने करत असतो. वारकरी म्हणजे छत्रपती शिवरायांचा विचार जो आचरणात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असतो. बऱ्याच लोकांना चिंता पडली होती की महाराष्ट्राचं आता कसं होईल आणि बीड जिल्ह्याचं कसं होईल. मी बाहेर ज्यावेळेस जातो ना, परिचय देत असताना महाराष्ट्रातलं मोठं पद आल्याच्या नंतर बीड म्हणल्याच्या नंतर समोरची माणसं पॉज देतात, थोडा वेळ थांबतात, आमच्याकडे बघण्याचा त्यांचा चष्मा बदलतो. पण मी असं छातीवर हात ठोकून सांगतो, यस, आम्ही बीडचे आहोत आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. बस, कोणी बीड बदनाम करण्यासाठी नाही, बीडमध्ये चांगल्या गोष्टी घडतायत. आणि मला खात्री आहे, ज्या मातीला संत ज्ञानोबांचा वारसा आहे, ज्या मातीला जगद्गुरु जगज्ज्योती तुकोबांचा वारसा आहे, ती माती या महाराष्ट्रातल्या लोकांना वेगळं करण्यासाठी नाही, एकत्र गुंफण्यासाठी असे कार्यक्रम असतात. आणि मी सातत्याने म्हणत असतो की महाराष्ट्र जिवंत काय आहे, तर जिवंत आयुष्यभर राहणार, त्याचं कारण आहे. अशा सत्संगांमधून, अशा प्रवचनामधून महादेव शास्त्री सारखे जे महाराज आहेत, समाजाचं प्रबोधन करून एकत्र आणण्याचं सगळ्यात मोठं व्यासपीठ म्हणजे हे अशी कार्यक्रम आहेत आणि ही चाललीच पाहिजेत. मी खरं तर कपाळकरंट आहे की मी बऱ्याच दिवसापासून यायला पाहिजे. मीही स्वतः मंदिर केलंय, मोठं सगळं केलंय. महाराज दर्शन घेतल्याच्या नंतर असं वाटलं की अफजल्याच्या वधाच्या वेळेस ज्यावेळेस भवानी माता प्रकट देऊन तलवार देते काय, अशा पद्धतीचं ते उग्र स्वरूप मला चांगलं पाहायला मिळालं. येडाई मातेचं देखील तसंच दर्शन झालं. बाळासाहेब, तुम्ही फार सांप्रदायिक वारशामध्ये फार मोठे आहात. महाराष्ट्राच्या मातीला शाप आहे. माणसं मातीत गेल्याच्या नंतर माणसं मोठी करतात, परंतु आपल्या इतक्या जवळचा परिसरातला मला तुमचा सार्थ अभिमान आहे. खूप चांगल्या पद्धतीनं पारमार्थिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये येऊन आनंद घ्यायचा हे फार कमी लोकांच्या आयुष्यामध्ये नशिबात असतं. आणि तुम्ही ही सगळी माला या ठिकाणी गुंफता, दरवर्षी अशा पद्धतीचे कार्यक्रम ठेवता. मी उत्तरार्धात माझी विनंती, मी जास्त वेळ बोलत नाही, परंतु खरं तर माझ्याकडनं चुकलं, अशा ठिकाणच्या कार्यक्रमाला मी आयुष्यमानचे कार्ड मोफत द्यायला पाहिजेत, अशा पद्धतीचं कॅम्प लावायला पाहिजे. इथून पुढं आज मला कदाचित या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर मनात आलं, ह्याच्यापेक्षा मोठं व्यासपीठ कुठलं असेल, या पुढच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला जे भक्त येतील त्यांना आयुष्यमानचं मोफत कार्ड माझ्याकडनं मिळून जाईल. माझी विनंती आहे की आपण स्वतः आयुष्यमानचे कार्ड काढा. पाच लाख रुपयापर्यंतचा लाभ देण्याचं माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना ह्या.